Navra Maza Navsacha two release झालेला आहे आणि या चित्रपटाचे कमाईचे वेगवेगळे आकडे जे आहेत ते समोर येत आहेत. तर या व्हिडिओमध्ये चित्रपट तिसऱ्या दिवशी किती कमाई करू शकतो तेच आपण पाहूयात. तर आता बघा, चित्रपटाची पहिल्या दिवशीची जी ऑफिशियल कमाई आहे आता वेगवेगळ्या साईट्सवरती जी दाखवत आहे, तर पिंक विला जी की खूप फेमस साईट आहे त्यावरती चित्रपटाने पहिल्या दिवशी world wide total gross collection दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचं केलं आहे असं सांगण्यात येत आहे. तर हीच कमाई संचनिल या वेबसाईटनुसार दोन कोटी पंधरा लाख रुपयांच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. तर दोन दिवसाची कमाई जर सॉरी पहिल्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं आता वेगवेगळ्या साईटनुसार ते वेगवेगळी कमाई दाखवत आहे, परंतु एक दोन कोटी पंधरा लाख किंवा दोन कोटी पंचवीस लाख रुपये दोन्हीपैकी कोणताही आकडा तुम्ही पहिल्या दिवशी चित्रपटाने कमवलेला आहेत असं धरू शकता. आता दुसऱ्या दिवशीचा जो आकडा समोर आलेला आहे तो जवळपास दोन कोटी पन्नास लाख रुपयांच्या घरात गेलेला आहे मी असं म्हणेल. म्हणजे दोन दिवसामध्ये चित्रपटाची कमाई जी आहे आपण म्हणू शकतो की एक प्रकारे साडेचार कोटींच्या पुढे जे गे पुढे जे आहे ते गेलेले आहे. चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये total world wide gross collection या चित्रपटाने दोन दिवसामध्ये जे आहे ते केलेलं आहे. आता तिसऱ्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर तिसऱ्या दिवशी हा चित्रपट खूप चांगली कमाई जी आहे ते करू शकतो. तिसऱ्या दिवशी या चित्रपटाची कमाई जवळपास माझ्या मते तरी अडीच ते तीन कोटी रुपयांच्या घरात जे आहे ते जाऊ शकते. म्हणजे टोटल तीन दिवसाची कमाई, आपल्या पहिल्या विकेटची कमाई या चित्रपटाची सात कोटी प्लस जे आहे ते असू शकते. सात कोटींच्या वर हा चित्रपट त्याच्या पहिल्या तीन दिवसामध्ये जे आहे ते कमवू शकतो. आता विकेट झाल्यानंतर जेव्हा फायनल डेट येईल तेव्हा तर मी सांगेलच की चित्रपटाने किती कमाई केलेली आहे किती नाही, परंतु हा चित्रपट खूप चांगली कमाई करत आहे. बघा, पहिल्या दिवसासाठी या चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन लाखपेक्षा जास्त तिकीट जे आहे ते विकले होते, जे खूप मोठा विक्रम आहे मी असंच म्हणेल. तर तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.